राहण्याची जागा सुद्धा वेगळी होती. आता आता लक्षातच येत नाही. आता बघायला गेलं तर लक्षातच येत नाही कोण देव आहे आणि कोण राक्षस आहे. वृत्ती कशी ओळखायची हेच कळत नाही. त्यावेळेस लक्षात तरी यायचं, भिवून तरी म्हणायचे नको बरे बाबा, तो कंस फार राक्षसी वृत्तीचा आहे. पण आता काही लक्षातच येत नाही. त्या काळापेक्षा आताच खूप अवघड आहे. त्या काळामध्ये एक पुतना होती जी बाळ मारायला आली. आता पुतना हे भगवंतानी तिला दिलेलं वचन पूर्तीसाठी ती पुतना बनून आलेली होती. काल आपण राजा बळीच्या चरित्रामध्ये पाहिलं की वामन भगवंतांना ज्यावेळेस बळीकडे दान मागितलं त्यावेळेस 3 पावलं जमीन त्यांनी मागितली. पहिली पृथ्वी, आकाश आणि तिसरं पाऊल त्याच्या डोक्यावर ठेवलं. त्यावेळेस ज्यावेळेस हे भगवान वामन भिक्षा मागण्याकरता तिथे गेले होते त्यावेळेस बळीची बहीण रत्नमाला, गुरुजी पाठीशी आहेत त्यामुळे आणखी जरा रत्नमाला, त्या रत्नमालेला वाटलं वामन भगवानांचं गोंड स्वरूप पाहून की हा माझा पुत्र असता तर मी त्याला स्तनपान केलं असतं, दूध पाजवलं असतं. आता भगवंत आहेत ते 24 अवतारांपैकी 23 अवतारामध्ये एकच काम केलं, जो जे वंचिल तो ते लाभो. कोणी काही मागितलं की हे फक्त म्हणायचे ठीक आहे दिलं. आता ज्यावेळेस हे गोंड स्वरूप पाहून तिला वाटलं की याला स्तनपान करावं, परंतु ज्यावेळेस बळीचं सर्वस्व इकडे आलं त्यावेळेस सांगितलं की त्याच्यात विष घालून तुला मारावं. आणि ह्या दोन्ही मागण्या भगवंताने श्रीकृष्ण अवतारामध्ये रत्नमालेच्या पूर्ण केल्या. रत्नमाला पुतना रूपामध्ये श्रीकृष्ण अवतारात आली, तिने भगवंताला स्तनपान केलं, दूधही पाजवलं आणि हलाहल विषही पाजवलं. म्हणजे भगवंत आपण समर्पक भावनेने ठामपणे त्यांच्याकडे मागितल्यानंतर अरे तुमची दुष्ट इच्छा सुद्धा पूर्ण करतो, मग चांगली इच्छा का पूर्ण करणार नाही?
परंतु आपली सदिच्छा राहत नाही, आपली इच्छा ही स्वार्थी असते आणि या स्वार्थी इच्छा म्हणजे वासना. बळीराजाच्या चरित्रामध्ये वासना सोडली, तुमचं सर्वस्व घेऊन सुद्धा भगवान तुमचं अस्तित्व कायम ठेवतो, हे बलिप्रतिपदा. पाताळाचं राज्य बळीला दिलं, बलिप्रतिपदा ठेवली, संपूर्णपणे आनंदोत्सव होतो बलिप्रतिपदेला. परंतु हे सर्व मिळवण्याकरिता तुमची वासना मेली पाहिजे. बळीराजाच्या चरित्रातून दुसरं असं सांगण्यात आलं की तुमच्यावर जर विपत्ती जरी आली, काही संकट जरी आलं, तरी सुद्धा जर आपण एखाद्याला दिलेला शब्द, दिलेलं वचन हे आपण पाळलं पाहिजे. बळीराजाने भगवान वामनाला वचन दिले होते की मी 3 पावलं जमीन तुम्हाला देणार. भगवंतांनी विराट रूप धारण केले, एका पायाने पृथ्वी, एका पायाने आकाश आणि तिसऱ्या पावलासाठी त्यांनी शिर पुढे ठेवलं. परंतु बळीराजाने माघार घेतली नाही. आपण दिलेल्या वचनाला ते कायम राहिले, ते कायम जागे राहिले आणि म्हणून आज आपण बलिप्रतिपदा साजरी करतो. म्हणजे विपत्ती आली तरी वचनाचं पालन जर केलं तर भगवंत आपणास मोक्ष दिल्याशिवाय राहत नाही. आपण प्रत्येक अवस्थेमध्ये भगवंताला शरणागत राहिलं पाहिजे. भगवंताची प्रत्येक लीला, आपल्या जीवनातलं प्रत्येक काम हे भगवंताची लीला हे समजून, भगवंताचा आदेश समजून आपण केलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, लोकांची दिशा चुकते, दिशा चुकली की दशा बदलते. म्हणून आपण रस्त्याने कुठं जात असताना, कुठल्या गावाला जात असताना, इकडून समजा संगमनेरला निघालं, तिथं लिहिलेलं आहे संगमनेर 65 किलोमीटर, संगमनेर 60 किलोमीटर. जसं पुढे जाऊ तसं 5-5 किलोमीटरचा एक टप्पा पडतो आणि त्याच्यामध्येच जर कुठं आपण डायव्हर्शन घेतलं तर आपली दिशा, मग आपण संगमनेरला पोहोचतो का मधून टर्न मारला की?
आपण तिसऱ्याच टोकाला जातो. परमेश्वराने आपल्याला दिशा देऊन पाठवलेला आहे. आपण गर्भावस्थेत असताना नरक यातना भोगलेले असतात, अनंत नरक यातना भोगतो आणि त्यावेळेस परमेश्वराला विनंती करतो की हे परमेश्वरा, एकदा मला बाहेर काढ, एकदा मला बाहेर काढ. मूठ बंद असते गर्भामध्ये आपली मूठ, गुरुजी बरोबर आहे ना? मूठ बंद असते आणि आपला जन्म होतो. आपला जन्म झाल्याबरोबर आपली मूठ सुटते आणि मूठ सुटल्याबरोबर भगवंत म्हणतो, काय रे, काय ठरलं होतं तुझं माझं? खाली गेल्यानंतर चांगलं काम करायचं हो, मला विसरला का? माझं चिंतन करणार का? भगवंत म्हणतात की अरे तुम्हाला वचन दिलंय माझं चिंतन करायचं. पुन्हा हे म्हणता म्हणजे कधी, केव्हा केव्हा म्हणतात ते, म्हणजे आपण जन्माला आलो की आपली दिशा चुकायला सुरुवात होते. त्याच्यातून जो सावरतो त्याला भगवंत प्राप्ती होते. राजा परीक्षिताची दिशा चुकली, जरासंघाचा मुकुट परिधान केला, हातून पातक घडलं, ऋषींचा अपमान झाला, ऋषीपुत्रांचा श्राप मिळाला. आता मृत्यू डोक्यावर आहे, मृत्यू डोक्यावर आहे. आणि हे जेव्हा माहिती झालं, पुराणात सांगितल्याप्रमाणे राजा परीक्षित 7 दिवस तरी जगले. आता पाठीमागे कोविडमध्ये पॉझिटिव्ह आहे म्हणल्याबरोबर तर कार्यक्रम संपला. परंतु जे पातक झालं त्या पातकासाठी त्यांनी प्रायश्चित्त केलं आणि ते भगवंताला शरण गेले. आणि भगवंताला शरण गेल्यामुळं संतांची कोप झाला आणि कृपा झाली, दोन्ही गोष्टी झाल्या. अवमान केला, यांच्या हातातून पातक घडलं, ऋषीपुत्राचा कोप झाला. परंतु ज्यांचा अवमान केला होता ते काय म्हणता, आपल्याकडे खूप पोचलेले संत होते. त्यांनी सांगितले की संतांनी क्रोध करायचा नसतो. संताकडे फक्त एक आणि एकच शब्द आहे, तो म्हणजे दया, क्षमा आणि शांती. क्षमा करा. आणि ऋषींनी दिलेला श्राप परत तर घेता येणार नाही, परंतु उशाप देऊ शकतात. त्या अनुषंगानं त्यांनी 7 दिवसाचा आयुष्य वाढवून दिले. इथं करोडो रुपये ओतले, इथं करोडो रुपये ओतले. काल परवाचा विषय आहे गुरुजी, बिटको हॉस्पिटलला एक मुलगी ऍडमिट झाली. मी संध्याकाळी घरी जात होतो, आपल्या सिरियलमध्ये काम घेण्याकरता ती आली होती आणि कोमात गेली होती. कोमात गेलेली, तिचे आई वडील समोर आले, म्हणले रामकृष्ण हरी सर, रामकृष्ण हरी, असं असं जरा ओळखलं का आम्हाला, आम्ही मयुराचे वडील आहेत, अमकं दमकं बोलले. त्याच्या आज्ञेशिवाय काहीच होत नाही. तिचा मृत्यू मुंबईत लिहिलेला होता. तिच्या वडिलांना विनंती केली होती की जिथं धारीवालमध्ये आहे तिथं राहू द्या, आम्ही इथं 100 लोकांच्या पाया पडू, 100 लोकांना विनवणी करू, डॉक्टरांना विनवणी करू, आम्ही ट्रीटमेंट चालू ठेवू. पण विनाशकाले विपरीत बुद्धी. त्यांनी ते पेशंट काल 4 वाजता तिथून हलवलं. रात्री मुंबईत पोचले आणि आज सकाळी ती देवाज्ञा झाली. याच्यावरून ते गरुड पुराणामधलं एक प्रमाण आठवलं मला. गरुडाची माता आजारी, वय झालेलं, आणि यमाचा जो पाश, आता वय झालेलं रोज सांगू ना गुरुजी, तुम्ही सांगितलं काय? मग गरुड हे विष्णूंचं वाहन. आता विष्णू म्हणजे राजा, मुख्य ना, पालक, या सृष्टीचे पालक विष्णू, उत्पत्ती ब्रह्मा आणि ज्ञान मोक्ष संहार शिव. आता विष्णूचे पालक. आता आपल्याकडे एखाद्या नगरसेवकाचा जरी ड्रायव्हर असला तर त्याचं किती वजन असतं. मग आता गरुड तर भगवान विष्णूचे वाहन, आणि त्या गरुडांच्या आईची, भगवान गरुडाच्या आईचं वय झालं, तब्येत खराब झाली, ते रोज संध्याकाळी जसं आपण ड्युटीवर येतो तसं आले की विचारायचे, कोण आलतं, कोण कोण येऊन गेलं, काय बोललं. मग कुणीतरी आता एवढा वशिला थोडा आहे का त्यांच्याकडे?